काय पप्पा, मला आवाज दिला?
हा.
मला आवाज दिला.
अरे, आपली वर फरची बसवली, त्याला पाणी मारणार आहे ना तू?
हाताला मी मारतो.
चल. तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. माऊली सकाळचा सायकल खेळत होता, त्याला मी बोलवलं हाक मारून. तर आहे बघा, समोर घराला प्रायमर मारलाय, घरासमोर ही कच पडलेली आहे. तर काल आहे ना हे बसवलंय पायरीला ग्रेनाईट. तर आता आपल्याला वर जी फरची बसवली आहे, काल दिवसभर फरची बसवण्याचं पण काम चालू होतं. तर त्या फरचीवर पाणी मारायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळ्या बाजूने घराला प्रायमर मारलेला आहे, व्हाईट प्रायमर. शीतल, पाणी घे ना, वर पाणी मारायचंय, लवकर ये. तर चला मित्रांनो, वर दाखवतो तुम्हाला कोणती फरची बसवली. तर हे बघा, ही अशी व्हाईट फरची बसवली आपण. 2 बाय 4ची फरची आणली होती मी, 3200 रुपयाची प्रीमियर फरची आहे. काय?
मला येतं नाही सटकन, दरवाजा लावून घे ना. बरं बरं, दरवाजा पण लावून घ्या मांजर राहते मध्ये.
बर, ये.
मला भीती वाटते.
हळूहळू ये, सटकशील नाही तर.
हो ना.
हळूहळू हळू. काल रात्री 8 वाजेपर्यंत ही फरची बसवली मित्रांनो आम्ही.
मला हात द्या.
हळूच आहे, हळूच आहे. माऊली वर गेलाय.
दरवाजा लावून ये.
हां, दरवाजा लावतो मी. तर मित्रांनो, चला, आपण चाललोय कळशी घेऊन. शीतल वर चालली आहे हंडा घेऊन, तिला इतकी भीती वाटते का बस. चला, हळू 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 हळू. दम लागला का?
मग सोपं आहे का? उतरला काय आता?
बरं, एक मिनिट. कळशी हळूच ठेवतो खाली.
एवढं त्या लोकांनी कसं व्हायला असं हो?
पकड.
काय काय इथं ठेवा.
पाणी कसं मारायचं?
पाठीतच कळ आली.
हा का?
पाणी कसं मारायचं?
पाणी आता हाताने शिपडायचं. तर मित्रांनो, बघा कशी दिसते ही आपली व्हाईट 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 फरची. आणि या रूमला पण व्हाईट व्हाईट प्रायमर मारलाय, या पिलरला ब्लॅक कलर मारलेला आहे, ऑइल पेंट. तर पूर्ण ऑइल पेंट कलर पूर्ण कलरमध्ये झाल्यानंतर खूप भारी दिसेल हे घर. आणि सगळ्या बाजूने खिडक्याच खिडक्या काढलेल्या आहे, त्याच्यामुळे ना इतकं भारी वाटतंय का बस या ठिकाणी. माऊली, भारी झालं ना आपलं काम?
पप्पा, मम्मी कुठे आहे?
मम्मी मग्गा नाही गेली, पाणी मारायला लागल ना. हां, तुम्हाला पुढची पण बाजू दाखवतो असं.
मला वा, इकडं पण इकडे घाल.
चला. उड्या नको मारू. तर हे बघा, इकडे पण सगळी व्हाईट व्हाईट फरशी. आता यावर पाणी मारायचं, 2 दिवस पाणी मारायला लावलं आहे. तर या ठिकाणी बघा, 2-3 फरशा उरल्या आहे. तर आता बाजूने सिमेंट, व्हाईट सिमेंट लावणार आहे ते लोक. तर हे बघा, सगळ्या आजूबाजूने एकदम मस्त असं निसर्गरम्य असं वातावरण आहे या बाजूने, आजूबाजूने. बोल ना माऊली.
मम्मी आली.
आता आपल्याला पाणी मारायचं आहे, जेणेकरून ही फरची चांगली पक्की होईल, खालीवर होणार नाही.
पप्पा, मी मारली.
बरं, मार. पाणी हाताने शिपडायचं आहे.
माझ्याकडं. नाही, तसं नाही, थांब.
मग तुम्हाला.
मम्मी दाखवेल तुला कसं शिपडायचं ते पाणी. इकडे तू चल.
हळूहळू कसं टाकशील पाय?
पळू नको फक्त बरं का सटकन.
ऐकत पाय नको तू.
मला व्हाईटच कलर चांगला वाटतो.
हा ना?
माझा फेवरेट.
फेवरेट आहे का?
हा.
माऊलीचा व्हाईट कलर एकदम फेवरेट आहे.
असं मार.
असं नाही, व्यवस्थित मारणार.
पप्पा, मी पाहिलं का किती पाणी मारलं?
हा ना, तर माऊलीने पाणी मारले या बाजूला. इकडं पण पाणी मारायचं या रूममध्ये. तर या ठिकाणी आपल्याला भरपूर अशी झाडं लावायची, आपल्याला कुंड्या लावायच्या आहे.
नाही ना मागं.
आणि या ठिकाणी झोका पण बसवायचा आहे आपल्याला. पुढे कोण आलं. आणि ही फरशी नाही इतकी सटकाळी का बस, भीती वाटते चालायची पण. एकदम हळूहळू चालावं लागतंय. ते बघा, अजून या ठिकाणी आपल्याला गट्टू बसवायचे. तर आज गट्टू बघायला जाणार आहे आम्ही. माऊली, पळू नको फक्त हं. पडशील बरं का.
हा.
सटकाळी फरची एकदम. चलो.
ते फुटत नाही का मग?
फुटत नाही ती, तुझं डोकं फुटल पडला तर. हळूहळू चाल.
सर.
माऊली, पाणी संपलं, पाणी घेऊन येऊ आपण. चल चलो, दे आमच्याकडं.
जाते का?
हा दे. तर मित्रांनो, आता पाणी संपलं, आम्ही चाललो पाणी आणायला.
हे पाय.
चल माऊली.
जरा ही बाटली पण.
कोणती पण का?
त्या ह्याच्यातून आणा.
कशातून?
मोटर चालू आहे पा.
बर चला माऊली, हळूहळू चला.